नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. मित्रांनो, होमगार्ड पदासाठी जागा निघालेल्या आहेत. मित्रांनो, मुंबई विभागासाठी जागा निघालेल्या आहेत. जागांच्या संख्येचा जर विचार केला तर 2771 जागा आहेत. मित्रांनो, जागांची संख्या सुद्धा खूप जास्त आहे. ज्या लोकांचं पोलीस भरतीमध्ये सिलेक्शन झालेलं नाहीये त्या लोकांनी सुद्धा या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. खूप चांगली संधी आहे. तर या ठिकाणी शैक्षणिक पात्रतेचा जर विचार केला तर तुम्ही 10वी पास असाल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी कोणत्याही प्रकारची फीज आकारलेली नाहीये मित्रांनो. तर अशी चांगली संधी तुमच्यासाठी उपलब्ध झालेली आहे. तर काय प्रोसिजर असणार आहे, कशा प्रकारे अप्लाय करायचं आहे, त्याचबरोबर काय क्रायटेरिया असणार आहे, याची डिटेल माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप देणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. त्याचबरोबर चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल आणि ही व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या पुढील येणाऱ्या सगळ्या जॉब अपडेट व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला नोटिफिकेशनला पाहायला मिळतील. तर जास्त वेळ न घालवता चला बघूया स्क्रीनवर. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता बृहमुंबई होमगार्ड नोंदणी 2025 भाग 1 या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. माहिती पत्रक दिलेलं आहे त्यांनी, होमगार्ड संघटनेबद्दल या ठिकाणी माहिती दिलेली आहे, बघू शकता तुम्ही. होमगार्ड संघटनेचा उद्देश काय असतो तर देशातील जास्तीत जास्त नागरिकांना सैनिकी तसेच आपत्कालीन मदत कार्याचे कायदा व सुव्यवस्था सुरळीत राखण्याचे प्रशिक्षण देऊन जबाबदार व शिस्तप्रिय नागरिक घडवणे हा होमगार्ड संघटनेचा उद्देश असतो. होमगार्डचे सदस्यत्व, त्याचबरोबर होमगार्ड सदस्यत्वाचे कार्य, त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या ठिकाणी होमगार्ड ना देय भत्ते किती दिले जातात ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. होमगार्ड सदस्यांना बंदोबस्त काळात प्रतिदिन 1083 रुपये, त्याचबरोबर कर्तव्य भत्ता रुपये 200 या ठिकाणी दिले जातात. त्याचबरोबर उपहार भत्ता दिला जातो. तसेच प्रशिक्षण काळात 250 रुपये भोजन भत्ता व खिसा भत्ता म्हणून 100 रुपये या ठिकाणी दिले जातात. साप्ताहिक कवायतीसाठी 180 रुपये कवायत भत्ता या ठिकाणी दिला जातो. ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे मित्रांनो. या ठिकाणी होमगार्ड नोंदणी, होमगार्ड सदस्यत्वाचे काय फायदे या ठिकाणी दिलेले आहेत, तुम्ही बघू शकता. फायदे आपण या ठिकाणी बघणार आहोत. सैनिकी गणवेश परिधान करण्याचा मान व विनाशुल्क सैनिकी प्रशिक्षण या ठिकाणी तुम्हाला मिळते. 3 वर्ष सेवा पूर्ण होमगार्डना राज्य पोलीस दल, वन विभाग, अग्निशामक दलामध्ये 5% आरक्षण दिले जाते.
त्याचबरोबर प्रथमोपचार, अग्निशमक, विमोचन यासारख्या विषयांचे प्रशिक्षण घेण्याची संधी मिळते. गौरवास्पद कामगिरी केल्यास विविध पुरस्कार, पदके मिळवण्याची संधी मिळते. स्वतःचा व्यवसाय, शेती सांभाळत देशसेवा करण्याची या ठिकाणी तुम्हाला संधी मिळते मित्रांनो. त्यामुळेच मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे की ज्या लोकांनी आता पोलीस भरती दिलेली आहे आणि मेरिटमध्ये नाही आलेले आहेत, तर मित्रांनो या ठिकाणी नक्की अप्लाय करायचं आहे. तुम्हाला खूप या ठिकाणी चांगली संधी आलेली आहे. तर या ठिकाणी बघणार आहोत होमगार्ड नोंदणी नियम व अटी काय आहेत ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. सर्वात प्रथम आपण या ठिकाणी बघणार आहोत शैक्षणिक पात्रता काय आहे, तर कमीत कमी तुम्ही 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं असणार आहे. आणि शारीरिक पात्रता या ठिकाणी सांगितलेली आहे. वय 20 वर्ष पूर्ण, त्याचबरोबर 50 वर्षाच्या आत असायला पाहिजे या ठिकाणी दिलेले आहे. उंची या ठिकाणी दिलेली आहे पुरुषांकरता 162 सेंटीमीटर, महिलांकरता 150 सेंटीमीटर असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर छाती फक्त पुरुष उमेदवारांकरता या ठिकाणी दिलेली आहे, बघू शकता तुम्ही. पूर्णपणे हा पोलीस भरतीचा हा क्रायटेरिया असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. त्याचबरोबर आवश्यक कागदपत्र काय काय लागणार आहे, तर रहिवासी दाखला तुम्हाला लागणार आहे, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, त्याचबरोबर मुंबई व उपनगर रेल्वे लगतच्या परिसरात राहणाऱ्या उमेदवारांचे कागदपत्र ग्राह्य धरले जातील. कारण या जागा निघालेल्या आहेत त्या बृहमुंबईसाठी निघालेल्या आहेत. बृहमुंबई होमगार्ड पदासाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत, त्यामुळे फक्त मुंबई, मुंबई उपनगरातील लोकच फक्त या ठिकाणी अप्लाय करू शकतात. शैक्षणिक अर्हता तुम्ही या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला 10वी उत्तीर्ण सर्टिफिकेट लागणार आहे, त्याचबरोबर शाळा सोडल्याचा दाखला, त्याचबरोबर जन्म पुरावा दाखला लागणार आहे. त्याचबरोबर जर तुम्ही नोकरी करत असाल तर त्या ठिकाणचं तुम्हाला ना हरकत प्रमाणपत्र या ठिकाणी सादर करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता शारीरिक क्षमता चाचणी कशा प्रकारे असणार आहे, तर उमेदवारांना प्रत्येक शारीरिक चाचणी प्रकारात उत्तीर्ण गुण मिळून पात्र होणे आवश्यक असल्याने एका चाचणीमध्ये अपात्र ठरलेल्या उमेदवारांना पुढील चाचण्या घेतल्या जाणार नाहीत, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे मित्रांनो. तर या ठिकाणी पुरुष उमेदवार आणि महिला उमेदवारांसाठी काय क्रायटेरिया दिलेला आहे तर तुम्ही बघू शकता. धावणे हा इव्हेंट असणार आहे या ठिकाणी 1600 मीटर धावणे पुरुष प्रवर्गासाठी, त्याचबरोबर 800 मीटर धावणे या ठिकाणी महिला उमेदवारांसाठी असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता 1600 मीटर तुम्ही जर 5 मिनिटं 10 सेकंद मध्ये आलात किंवा त्यापेक्षा कमी वेळात आलात तर तुम्हाला या ठिकाणी आउट ऑफ मार्क्स मिळणार आहेत, 20 आउट ऑफ 20. त्याचबरोबर महिला उमेदवारांसाठी 2 मिनिटं 50 सेकंद मध्ये किंवा त्यापेक्षा कमी वेळात आलात तर तुम्हाला 25 पैकी या ठिकाणी 25 मार्क्स दिले जाणार आहेत, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे.
त्याचबरोबर जसं तुमचा टायमिंग जास्त होत जाईल त्याचप्रमाणे या ठिकाणी गुण सुद्धा कमी कमी होताना तुम्ही बघू शकता या ठिकाणी हा चार्ट. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी चांगलेच मार्क्स पाडायचे आहेत ग्राउंडमध्ये, कारण धावणे चाचणीमध्ये पात्र होण्याकरता किमान 10 गुण मिळवणे आवश्यक राहणार आहे. म्हणून तुम्ही जास्तीत जास्त वेळेमध्ये येण्याचा प्रयत्न करायचा आहे या ठिकाणी. त्याचबरोबर या ठिकाणी पुरुष प्रवर्गासाठी गोळाफेक हा इव्हेंट असणार आहे. यामध्ये तुम्हाला सांगितलेला आहे, बघू शकता तुम्ही चार्ट पुरुष प्रवर्गासाठी. त्याचबरोबर महिला उमेदवारांकरता सुद्धा या ठिकाणी गोळाफेक आहे. जर तुम्ही 600 मीटर किंवा त्यापेक्षा जास्त जर गोळा टाकला तर तुम्हाला या ठिकाणी आउट ऑफ मार्क्स आहेत 10 आउट ऑफ 10 पैकी 10 या ठिकाणी गुण दिले जाणार आहेत, बघू शकता तुम्ही. त्याचबरोबर तांत्रिक अर्हता गुण या ठिकाणी दिले जाणार आहेत. जसं की तुम्ही ITI वगैरे जर तुमचं झालेलं असेल तर तुम्हाला या ठिकाणी त्याचे 2 गुण मिळणार आहेत मित्रांनो. हे ऍडव्हान्टेज आहे मित्रांनो तुम्हाला. तुम्ही खेळाडू असाल त्याचे सुद्धा या ठिकाणी तुम्हाला मार्क्स दिले जाणार आहेत. जर माजी सैनिक असाल त्याचे सुद्धा या ठिकाणी मार्क्स दिलेले आहेत. NCC प्रमाणपत्र जर तुमच्याकडे असेल तर त्याचे 7 गुण दिलेले आहेत. तर ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. त्याचबरोबर नोंदणी केव्हापासून सुरू झालेली आहे तर ही 27/12/2024 सकाळी 10 वाजल्यापासून नोंदणी याची सुरू झालेली आहे. फॉर्म भरण्याची अंतिम दिनांक तुम्ही बघू शकता 10/1/2025 आहे. या दिनांकापर्यंत तुम्ही फॉर्म या ठिकाणी भरायचा आहे. जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर ही यांची ऑफिशियल साईट आहे, या साईटवरती जाऊन तुम्ही नोंदणी करू शकता. या ठिकाणी पूर्णपणे नोंदणी ही फ्री असणार आहे. तुम्हाला या ठिकाणी कोणत्याही प्रकारची फीस भरायची नाही, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती दिलेली आहे. याची जी PDF file आहे ती सुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन आधी डिटेल माहिती वाचून घ्या, त्यानंतरच त्या ठिकाणी अप्लाय करा. त्याचबरोबर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन अशा जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.